अमरावतीत नेत्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर का धरलं? जिल्हा नियोजन समिती बैठकीत काय घडलं? तुम्ही गेलाय का त्या रस्त्यानं? आमदारांचा सवाल. रस्त्यांच्या कामावर खासदारही का भडकले?
निंभोरा ते जसापूर रोड.
हो सर, तो 6 किलोमीटरचा रस्ता होता, त्यातील आपला 2.5 किलोमीटर पूर्ण झालेला आहे.
हा, पूर्ण झाला, चांगला झाला.
हो सर, व्यवस्थित आहे.
गेले होते का?
हो सर.
पूर्ण धुराळा उडते त्याच्या रस्त्याने.
साफ करायचं.
अतिशय अतिशय हलकट दर्जा आहे त्याचा, हलकट दर्जा. तुम्ही तपासा, तुम्ही उद्या या, मी येतो तिथं. नाही पूर्ण होईल.
येस सर, आपलं रुंदीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे, फक्त कॉन्क्रिटीकरणाचं कामच शिल्लक आहे.
हा,
कामं कधी करणार असा सवाल करत अमरावतीत आमदार, खासदार अधिकाऱ्यांवर संतापले. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत असं काय घडलं? उत्तर देताना अधिकाऱ्यांचा गोंधळ का उडाला? पाहूया. Amravati जिल्हा विकास समन्वय आणि सहनियंत्रण समितीची बैठक होती. काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे यांच्या नेतृत्वात ही बैठक सुरू झाली. अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन भवन इथं ही बैठक घेतली गेली. या बैठकीला आमदार गजानन लवटे, आमदार प्रवीण तायडे, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, मनपा आयुक्त सौम्या शर्मा, मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता महापात्रा यांच्यासह विभागातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी केंद्र सरकारच्या तब्बल 200 योजनांचा आढावा घेण्यात आला. तसंच प्रलंबित प्रकरणं तात्काळ निकाली काढण्याचे निर्देश आमदार खासदारांनी दिले. यावेळी अधिकारी कर्मचाऱ्यांना आमदार प्रवीण तायडे यांनी चांगलंच धारेवर धरलं. ज्या रस्त्याचं काम प्रलंबित होतं ते झालं का अशी विचारणा आमदार तायडे यांनी बैठकीत केली. पिंपरी निंभोरा हा 6 किलोमीटरचा रस्ता पूर्ण झाला का असं आमदार तायडे यांनी अधिकाऱ्यांना विचारलं. त्यावर हो असं उत्तर अधिकाऱ्याने दिलं. पण रस्त्याच्या कामाचा दर्जा किती खराब आहे हे सांगताना आमदार तायडे चांगलेच संतापले. इतकंच काय तर त्यांनी अधिकाऱ्यांना थेट आव्हानच दिलं. तुम्ही उद्या या, मी पण तिथे येतो असं सांगत रस्त्याच्या निकृष्ट दर्जावरून आमदार तायडे अधिकाऱ्यांवर संतापले.
तो आता खराब झालेला आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतला रस्ता आहे.
हो सर, पूर्ण झालेला होता तो 2.
आणि एक काम आहे घाटलाडकी ते सांबोरा, हे काम मंजूर आहे.
ते आता सुरू आहे सर.
कधी करणार आहे तुम्ही?
ते कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे आणि ते एका पॅकेजमध्ये सर 10 कामं आहे त्याच्यात आणि त्यासाठी एकच ठेकेदार आहे सर.
हा, असं आहे ना मग
तर त्याकरिता ते आपलं टप्प्याटप्प्यात वायडनिंग वगैरे झालेलं आहे सर.
टप्पा पाचव्या
2 वर्षाची मुदत आहे सर त्याची. I think त्या मुदतीच्या आतच आपलं काम पूर्ण होईल.
नाही पूर्ण होईल.
येस सर, आपलं रुंदीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे, फक्त कॉन्क्रिटीकरणाचं कामच शिल्लक आहे.
हा, पिंपरी पूर्णा ते पिंपरी निंभोरा ते जसापूर रोड.
हो सर, तो 6 किलोमीटरचा रस्ता होता, त्यातील आपला 2.5 किलोमीटर पूर्ण झालेला आहे.
हा, पूर्ण झाला, चांगला झाला.
हो सर, व्यवस्थित आहे.
गेले होते का?
हो सर.
पूर्ण धुराळा उडते त्याच्या रस्त्याने.
नाही सर, साफ करायचं.
अतिशय अतिशय हलकट दर्जा आहे त्याचा, हलकट दर्जा.
तुम्ही तपासा. तुम्ही उद्या या, मी येतो तिथं. त्या लोकांच्या तक्रारी आहेत आणि त्या रस्त्याने गाडी गेलेली असताना अक्षरशः धुराळा उडतो, धुराळा.
चालेल.
त्याचा दर्जा तपासला म्हणता तुम्ही?
नाही सर, ऍक्च्युली काय होतं, जेव्हा आपण ग्रूव्ह कटिंग करतो ना.
हा?
तर अमरावतीत रस्त्यांची आणि इतर अनेक कामं अद्यापही प्रलंबित का आहेत असा सवाल करत खासदार वानखेडेंनीही अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. यावेळी तुमचं डिपार्टमेंट कोणतं असा सवालच खासदार वानखेडेंनी अधिकाऱ्यांना केला.
काय साहेब?
मी सर यांच्या प्रत्यक्ष रेड्डी सरांना पर्सनली भेटलेलो आहे सर.
अहो, मला एक सांगा, उतार आहे तो, त्या उतारा एकदम म्हणजे खचलेला भाग आहे, तुमच्या अंतर्गतच आहे ते, आणि ते दुरुस्ती करायसाठी 10 महिन्याच्या वर म्हणजे
हो सर. हो सर.
त्यांची परवानगी त्यासाठी मी स्वतः.
त्यांचं बाकीच्या रस्त्याचं काम सर झालेलं आहे.
नसाल.
फक्त हा विषय होता तर तोही आपण वरती पाठवला.
असं कोणतं तुमचं डिपार्टमेंट आहे की बाब 10-10 महिने, 5-5 महिने, 6-6 महिने तुम्हाला परवानगी द्यायला लागते?
सर,
काही तुमच्या जागा काही कोणाला दान देऊ राहिले का तुमची ती जागा? त्याचाच रोड आहे, त्याच्या रोडच्या हद्दीतच त्याने काम करायचं आहे, मग एवढा वेळ कसा?
सर, त्यांचा प्रस्ताव माझ्याकडे आल्यानंतर विदिन 4 ते 5 दिवसात.
कुठल्या ह्याच्या खाली?
9321 म्हणजे नागपूरला जाईल सर.
नाही नाही नाही, काय म्हणजे FCA करतोय, काय करतोय?
नाही, FCA नाही सर. नागपूर ऑफिसला अस्तित्वातील रस्त्यांची जी परवानगी दिली जाते त्या ह्याच्यामध्ये तो प्रस्ताव आहे.
जे तुमच्या 80च्या आधीचे रस्ते सेम रोड विड्थ मध्ये काम करायचं.
हां, अस्तित्वात.
एकीकडे अजित पवारांच्या निधनानंतर काहीच तासात मुंबईत अधिकाऱ्यांनी अल्पसंख्याक विभागात मनमानी कारभार केला आणि प्रमाणपत्र जारी केली, तर दुसरीकडे अमरावतीत अधिकाऱ्यांना धारेवर धरत आमदार खासदारांनी कामाची पोलखोल केली. शेवटी काय, अधिकाऱ्यांवर मंत्र्यांचा वचक नाही हेच दिसून येत आहे, पण नुकसान मात्र जनतेचं होतं हेही तितकंच खरं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.